नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील शनिशिंगणापूर गाव पौराणिक दृष्ट्या खूप महत्वाचे आहे. या ठिकाणी शनिदेवाचे जागृत देवस्थान आहे. पौराणिक कथेनुसार एकेकाळी श्रावण महिन्यात मुसळधार पाऊस झाला होता. यामुळे पाण्याची पातळी खूप वाढत पुरात एक मोठी काळी शिला वाहत शिंगणापूरच्या नदी किनाऱ्यावर आला. काही दिवसानंतर या काळ्या दगडाजवळ गावातील काही मुले खेळत होती. दरम्यान एका मुलाने खेळता खेळता चुकून त्या काळ्या दगडावर एक दगड फेकला. दगड लागताच त्या काळ्या शिलातून जोरात किंचाळण्याचा आवाज येत त्यातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. हे पाहून सर्व मुले घाबरली आणि घराकडे पळून गेली. मुलांनी जेव्हा हा प्रकार घरी सांगितला तेव्हा मुलांच्या कुटुंबियांसह गावकऱ्यांनी नदीचे काठ गाठत तो दगड पाहिला. तेव्हा सर्व गावकरी आश्चर्यचकित झाले आणि काही जण त्या दगडाला भूत म्हणून गावाकडे परतले. गावात या शिलेबाबत उलटसुलट चर्चा सुरू असताना त्याच रात्री शनिदेवाने गावातील प्रमुखाला स्वप्नात साक्षात्कार देत मी या दगडाच्या रूपात गावात आलो आहे असे सांगितले. शनिदेवाची ही वाणी ऐकून गावाच्या प्रमुखाला खूप आनंद होत त्यांनी गावकऱ्यांना संपूर्ण स्वप्न सांगितले. त्यानंतर जास्त वेळ न घालवता बैलगाडीने नदीकाठी जात शनिदेवाचे पूजन करत त्यांना बैलगाडीत बसवून गावात आणून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तेव्हापासून या ठिकाणी शनिदेव जागृत स्वरूपात विराजमान आहेत. तेव्हापासून या गावावर शनिदेवाचा आशीर्वाद असून या गावात चोरी, दरोडे वगैरे होत नाहीत. या गावातील घरांना दरवाजे देखील नाही. काही चोरट्यांनी गावात चोरीचा प्रयत्न केला होता, मात्र शनिदेवाने या चोरट्यांना दंड दिला होता. तेव्हापासून गावात कोणी चोरी करण्याचे धाडस करत नाही अशी मान्यता आहे. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांचे व्रत आणि विधिवत पूजन करणे महत्वाचे आहे. यासाठी तुम्ही कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील शनिवारपासून व्रत प्रारंभ करू शकता. व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी आटोपून व्रताचा संकल्प घ्या. त्यानंतर चौरंगावर शनी यंत्र स्थापित करा. शनिदेवाला पंचामृताने स्नान घाला. शनिदेवाची विधिवत पूजा करत फुले आणि पूजा साहित्य, फळे, मिठाई इत्यादी अर्पण करा. तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. पूजा दरम्यान शनिदेवाची स्तुती आणि आरती करून पूजेची सांगता करा. पूजेनंतर गरजूंना अन्नदान करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.